Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अंगणवाडी सेविका व मदतनीस बेमुदत संपावर जाणार. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस म्हणजेच वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून सरकारने आश्वासन देऊन आश्वासनाची पूर्तता न केल्याने बेमुदत संपावर ते जात आहेत. महाराष्ट्रात जांगडे कर्मचारी संघ महाराष्ट्र पुणे जिल्हा उपाध्यक्ष पूनमताई निंबाळकर यांनी या संपाचे निवेदन इंदापूर तालुका प्रकल्प एक व प्रकल्प दोन यांना सादर केले. यावेळी पूनमताई यांनी त्यांच्या मागण्या क्रमांक एक, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देणे, दोन, मानधनवाढीचा आश्वासनाची पूर्तता करणे, तीन, ग्रॅज्युटी देणे, चार, नवीन मोबाईल देणे, पोषण ट्रॅकर मराठीमध्ये देणे असे विविध मागण्या घेऊन झोपलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी माझ्याकडे ताईंना उपोषणासारखे हत्यार उचलावे लागत आहे. हा संप चालू असताना माझ्याकडून शासनाकडून व प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे, पण आम्ही यावेळी कोणत्याही दबावाला बळी न पडता मागण्या आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. इंदापूर तालुका सचिव तनया जाधव व सीमाताई खामगळ, इंदापूर तालुका उपाध्यक्ष तुळसा जाधव व इंदापूर तालुका सल्लागार शुभांगी शिंदे. Vishwa twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.